नमस्कार, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण तीन प्रकारच्या मिरच्या बनवणार आहोत. तर मी इथे तिळाची आणि याची बनवते जवस, त्यानंतर कारळाची मिरची बनवते. इथं तुम्ही सुरुवातीलाच पाहू शकता. तीन प्रकारच्या मी इथे मिरच्या बनवणार आहे. तर रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा आणि तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. मिरची बनवण्यासाठी मी ते तीळ घेतले. तिथं आपल्याला पांढरे तीळ घ्यायचे. मी ते तीन प्रकारच्या मिरच्या बनवते. पांढरे तीळ मी छान असे निवडून घेतले. त्यानंतर इथं मी कारळ घेतले, खुरसणी म्हणतात त्याला काही जण. तर इथं मी कारळ एक किलो घेतले आणि तीळ पण एकच किलो घेतले. त्यानंतर जवस घेतले इथं. तर आपल्याला तीन प्रकारची चटणी बनवायची आहे. इथं मी जवस पण घेतले. जवस एक किलो घेतले मी ते. आता हे तिन्ही पण आपल्याला भाजून घ्यायचे. छान असं भाजून घ्यायचे कमी गॅसवरती. त्यानंतर मी गॅसवरती कढई तापवायला ठेवली. मोठी कढई घेतली मी भाजण्यासाठी, म्हणजे तीळ बाहेर उडत नाही, त्यामुळे मोठ्या कढईमध्ये भाजायचे. अर्धे अर्धे करून भाजू आपण, म्हणजे छान भाजतील. फक्त कमी गॅसवरती भाजायचे आपल्याला, जास्त काळपट नाही करायची, नाही तर कडू लागते चटणी. तर सर्व याच पद्धतीने भाजायचे आपल्याला, तांबूस कलर येईल असा छान असे भाजून घ्यायचे. तीळ भाजून झाल्याच्यानंतर त्याच कढईमध्ये आपण कारळ भाजून घेणार आहोत. कारळामध्ये भरपूर खडे असतात, तर छान असे निवडून घ्यायचे, त्यानंतरच भाजून घ्यायचं. तर कारळ पण आपल्याला कमी गॅसवरती भाजायचं, कमी गॅस किंवा मिडियम गॅस, आणि एक सरळ हलवत राहायचं, म्हणजे जळणार नाही कारळ. कारण जर कारळ थोडेसे जरी टाकले ना तर कडू लागते मिरची, त्यामुळे छान असे हलकेसे भाजून घ्यायचे, जास्त नाही, म्हणजे मिरची कडू लागणार नाही, छान लागते. खरपूस भाजले ना तर चव पण छान येते. या पद्धतीने भाजून घ्यायचे. तर आपले कारळ पण छान असे भाजून झाले. त्याच्यामध्ये जवस भाजून घेऊ, ते पण आपण अर्धा अर्धा करून भाजू, एक खटी नाही भाजायचं, म्हणजे छान भाजलं जाईल. एकसारखं हलवत आपण जवस पण छान भाजून घ्यायचं. सर्व भाजून झाले आपलं. तर मी एका परातीमध्ये टाकले, म्हणजे लवकर थंड होईल त्याप्रमाणे टाकायचे. मोठी परात घ्यायची आणि त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. ते थंड झाल्याच्यानंतर याची चटणी बनवू आपण. थंड झाल्याच्या नंतरच बनवायची चटणी. सर्व थंड झाल्याच्यानंतर आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेऊ. तर सगळ्यात आधी आपण तीळ दळून घेणार आहोत. तर मिक्सरचं भांडं मोठं घ्यायचं इथे आणि तीळ आधी दळून घ्यायचे.
त्याच्यामध्ये काहीच नाही टाकायचं दळताना, अशी दळून घ्यायचे. नंतर मिरची आणि आपण लसूण ॲड करू. तर ह्या पद्धतीने दळून घ्यायचे एकदम बारीक. हे सर्व सर्व तीळ इथे दळून झालेत. आता त्यानंतर लगेचच आपण कारळ दळून घेऊ. त्यानंतर आपण लसूण आणि मिरची दळायची. तर याच पद्धतीने दळायचं आहे कारळ पण आपल्याला थोडे थोडे टाकून दळून घ्यायचे. तर इथे सर्व आपल्याला दळून झाले. तीळ पण दळलेत आपण, त्यानंतर कारळे पण दळून झालेत आणि इथे जवस पण छान असं दळून झाले. त्याच्यानंतर आपण काय करणार, लसूण आणि हिरवी मिरची वाटून घेणार आहोत. तर तेच मिक्सरचं भांडं घेतलं मी परत, त्यामध्ये मी टाकणार आहे एक किलो मिरचीसाठी एक वाटी लसूण घ्यायचं आहे. इथे मी एक वाटी लसूण घेतलं आहे. त्यानंतर इथे मी एक वाटी लाल तिखट घेते. तर प्रत्येकाला आपल्याला एक वाटी लसूण आणि एक वाटी लाल तिखट घ्यायचं आहे प्रत्येक मिरचीसाठी. एक एक किलो हे सगळं त्याप्रमाणे मी घेतलं आहे. आता हे दळून घ्यायचं आपल्याला. आता हे दळून झाले लस लसूण आणि लाल मिरची त्याच्यामध्ये टाकायचे आणि हाताने मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर परत आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून परत दळून घ्यायचं हे. तर पूर्णपणे याच्यात टाकून घ्यायचं. परत दळल्याच्या नंतरच एकत्र छान मिक्स होतं, त्यामुळे हाताने सर्व मिक्स करायचे. परत मिक्सरच्या भांड्यामधून काढलं का एक जीव होतं सगळं. याच्यामध्ये दळताना मी जाड मीठ टाकलं आहे, तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करा. मी सांगायचं विसरले, त्याच्यामध्ये जाड मीठ ॲड करायचं आहे. हे हाताच्या साहाय्याने असं सगळं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतरच परत एकदा मिक्सरमधून आपण बारीक करून घेऊ, मग छान एक जीव होतं. त्यामुळे परत एकदा मिक्सरमधून काढायचं. मिरची पण छान होते आणि सर्व एकत्र मिक्स पण होतं. हे आता जास्त चिकट असल्यामुळे मिक्स नाही झालं तरी मिक्सरमध्ये बरोबर होतं. तर परत तेच भांडं घ्यायचे आणि त्याच्यामध्ये आपण आता थोडं थोडं टाकून दळून घ्यायचं परत एकदा. तर ह्या पद्धतीने दळून घ्यायचं आहे. हे पहा छान असं मिक्स झालं एकत्र, एकजीव पण झालं, रंग पण आला छान मिरचीसारखा. तर ह्याच पद्धतीने सर्व प्रोसेस करायची आपल्याला. सर्व मिरची याच पद्धतीने बनवायची. तिथे आपली तिळाची मिरची बनवून तयार झाली. परत एकदा हाताने मिक्स करायचं. थोडं जर काही वाटलं तर आपल्याला मिक्स करायचं इथं. तर छान असं मिक्स झालं. तर याच पद्धतीने आता दुसरी पण मिरची करून घेऊ आपण.
हे पहा, छान अशी मिरची झाली, एकदम सोपी आहे. त्याच पद्धतीने आता आपण जवसाची पण करून घेऊ. तर त्याच्यासाठी त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण परत एक वाटी लसूण घ्यायचा, सेम प्रोसेस, आणि एक वाटी याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं. तुम्ही जर तिखट जास्त खात असेल तर अजून ॲड केलं तरी चालेल आणि कमी केलं तरी पण चालणार आहे. आपली मिरची बनवून तयार झाली. तिन्ही पण मिरची आपल्या छान अशा तयार झाल्या. तर या पद्धतीने नक्की करा, एकदम झटपट आणि सोपी आहे, एकदम झटपट तयार होतात. तर इथं आपल्या तिन्ही पण मिरच्या बनवून तयार झाल्या. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.